हे बघा, साडेसात वाजले. सूर्यदेवता कसा निघाला. सूर्यदेवता आहे, तुम्हाला कोटी कोटी नमस्कार. बघा, आमच्या घरासमोरचा परिसर असा आहे. इकडे परांजपे साईड आहे पूर्ण. बघा बघा कसा आहे. इकडून कंपनी आहे, इकडून झाडं, इकडून शेती, इकडून परांजपे साईडचं ऑफिस. हे इथं गवऱ्याचा गंज ठेवलेला आहे. गवऱ्या जमा करून ठेवल्या. आम्हाला रोडगे करायचे आहेत. रोडगे करण्यासाठी गवऱ्या जमा करून ठेवल्या पोतभर. हे आमची बेला बघा कशी आहे, कशी झोपली, कशी बसते, कशी बघते बघा. एवढी रात्रभर जागते ना ती, कमी सांगू शकत नाही. खूप रात्रभर वरडते. आणि हे आमच्या नवऱ्याने आहे ना, आमच्या नवऱ्याने हे गाडी घरी तयार करतात. गाडीची बघा कसं हे करून ठेवलं, मला काही येत नाही त्याचं नाव. हे बघा कशी सीट करून ठेवली. घरी फोर व्हीलर गाडी बनवत आहेत घरी. आता ते सक्सेसफुल झालं पाहिजे तेवढं. एवढं सक्सेसफुल झालं की मग झालं मग माझं काम. आमच्या ह्याच्यात सासूबाई आहे. सासूबाईची तब्येत खूप खराब आहे. पॅरालिस अटॅक झालेला आहे त्यांना. तरी ते बघा कशी आहे. बघा इकडे बघा, हे बघा, बघा कशी आहे. इकडला परिसर बघा परांजपे साईडचा. बघा इकडला कसा आहे. खूप छान आहे. खूप म्हणजे खूपच छान आहे. बघा सूर्यदेवता.